वर्ग सहावा, विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग सहावीचा मराठीचा घटक व्याकरण पाहणार आहोत. उपघटकाचे नाव आहे नाम व नामाचे प्रकार. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम अध्ययन निष्पत्ती. अध्ययन निष्पत्ती आहे व्याकरण घटकांची माहिती घेतात व त्यांचा लेखनात योग्य प्रकारे वापर करतात. चला आपण सर्वप्रथम समजून घेऊया शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती म्हणजे काय, तर वाक्य हे शब्दांचे बनलेले असतात आणि शब्दांची त्या वाक्यामध्ये वेगवेगळी कार्य असतात आणि त्या वेगवेगळ्या कार्यावरून त्यांना जी नावे देण्यात आली त्यांनाच आपण शब्दांच्या जाती असे म्हणतो. शब्दांच्या जाती दोन प्रकारच्या असतात. विकारी शब्द म्हणजे सव्य. काही शब्दांच्या रूपामध्ये लिंग, वचन, काळ यानुसार बदल होतो, त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. तर दुसरा प्रकार आहे अविकारी शब्द म्हणजे अव्यय. काही शब्दांच्या रूपामध्ये लिंग, वचन, काळ यानुसार बदल होत नाही, त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शब्दांच्या एकूण 8 जाती पाहूया. विकारी शब्द, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे विकारी शब्दांचे 4 प्रकार आहेत. व आता पाहूया अविकारी शब्द, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. अशा प्रकारे शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. त्यामधील पहिला प्रकार पाहणार आहोत नाम. ज्या शब्दामधून एखाद्या वस्तूचा, व्यक्तीचा, प्राण्याचा, स्थळाचा, पदार्थाचा किंवा एखाद्या काल्पनिक वस्तूंचा किंवा भावनांचा बोध होतो त्या शब्दांना नाम असे म्हणतात. ही व्याख्या आपण चित्ररूपात समजून घेऊया. वस्तू, व्यक्ती, प्राणी, स्थळ, पदार्थ, काल्पनिक वस्तू, भावना, या सर्वांचे नाव दर्शवणाऱ्या शब्दांना नाम असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, नाम म्हणजे काय आपण समजून घेतले आहे. आता पुढील वाक्यातील नाम ओळखा. वाक्य आहे, सचिन चांगला क्रिकेट खेळतो. या वाक्यामध्ये कोणती नामे आले आहेत बरं?
सचिन, क्रिकेट.
अगदी बरोबर. आता पुढील वाक्य वाचा. मुंबई मोठे शहर आहे.
मुंबई व शहर ही दोन नामे आली आहे.
खूप छान, अगदी बरोबर उत्तर दिले. अशा प्रकारे मागील इयत्तेत आपण नाम म्हणजे काय व त्याची उदाहरणे अभ्यासली आहेत. आता आपण त्यांचे प्रकार पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढील वाक्य वाचा.
माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले.
या वाक्यामध्ये माधव, सरिता, रस्ता, खोडकरपणा, शाळा आणि घर ही सहा नामे आली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही सहा नामे एकाच प्रकारची आहेत का? तर नाही, ही नामे एकाच प्रकारची नाहीत. त्यामध्ये काही व्यक्तींची नावे आहेत, काही वस्तूंची नावे आहेत, तर काही मनातील भाव दर्शवणारी नावे आहेत. अशा विविध प्रकारच्या नावावरून नामांचे तीन प्रकार पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नामाचे तीन प्रकार अभ्यासणार आहोत. तर पाहूया नामांचे प्रकार. पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा प्रकार आहे विशेष नाम आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. हे नामांचे तीन प्रकार पडतात. आता आपण पुढील उदाहरणे अभ्यासूया. खालील यादी आपण पूर्ण करूया. ही व्यक्तींची नावे आहेत राम, पवन, रेणुका, गौरी. तसेच नद्यांची नावे दिलेली आहेत गंगा, यमुना, गोदावरी, तापी. त्यानंतर गावांची किंवा शहरांची नावे मुंबई, दिल्ली, नागपूर, वाशिम. तसेच पर्वतांची नावे आहेत हिमालय, अरावली, सातपुडा, सह्याद्री. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लिहिलेली नामे विशेष नामे आहेत, कारण ही नावे आपण ठराविक वस्तू किंवा व्यक्तीला दिलेली आहेत. म्हणून विशेष नाम म्हणजे काय ते पाहूया. ज्या शब्दामधून विशिष्ट वस्तू किंवा व्यक्तीचाच आपल्याला बोध होतो त्यांना विशेष नाम असे म्हणतात. आपण काही विशेष नामे पाहूया. समीर. समीर हे एका मुलाचे म्हणजेच विशिष्ट व्यक्तीचे नाव आहे. दिल्ली. दिल्ली हे एका शहराचे नाव आहे. गंगा. गंगा हे नदीचे नाव आहे.
हिमालय हे पर्वताचे नाव आहे. ही सर्व विशेष नामे आहेत बरं का. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नामाचा दुसरा प्रकार सामान्य नाम पाहूया. ज्या शब्दावरून ठराविक वस्तू किंवा व्यक्तीचा बोध होत नाही, तर त्या प्रकारातील किंवा जातीतील सर्व वस्तूंचा, व्यक्तींचा बोध होतो, त्या शब्दांना सामान्य नाम असे म्हणतात. चला आपण समजून घेऊया.